नमस्कार, Ruchirang यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मी भाकरी कशी बनवायची ती तुम्हाला दाखवत आहे. ज्या मुली नवीन भाकरी करायला शिकतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. चला तर मी पहिल्यांदा ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून हे पीठ मी मळून घेणार आहे. भाकरीचं पीठ चांगलं मळून जर घेतलं तर ती भाकर चिरटत नाही आणि गोल अशी भाकर तयार होते. त्यामुळं पीठ हे चांगलं मळून घ्यायचं आणि जर जास्त झालं तर थोडंसं पीठ तुम्ही ह्याच्यात घेऊ शकतात. भाकरीचं पिठाने अशी ताट स्वच्छ घ्यायचं करून आणि ही असा गोल गोळा करायचा आणि हातावरती असं त्याला गोल चपटी बनवायची. खाली थोडंसं पीठ टाकायचं आणि भाकरी अशी एका हाताने थापायची. नंतर दोन्ही हाताला पीठ लावून घ्यायचं आणि भाकरी ही जी आहे ती अशी थापायची. मग भाकरी आपली गोल तयार होते. भाकरी जी आहे ती तुम्ही पातळ थापायची आहे. पातळ जर भाकरी थापली तरच ती फुगते. ही बघा आपली भाकरी थापून झालेली आहे. भाकरी जी आहे ती एका हाताने अशी उचलायची. सगळ्यात आधी तवा जो आहे तो गरम होऊ द्यायचा आणि मगच भाकरी तव्यावरती टाकायची. आणि तव्यावरती टाकल्यानंतर थोडंसं पाणी घ्यायचं, जास्त पाणी घ्यायचं नाही कारण ते अंगावरती पण उडतं. आणि असं सगळीकडनं पूर्ण भाकरीला पाणी लावायचं, म्हणजे ती सालत देत नाही भाकर. हां, नवीन मुलींसाठी असं थोडंसं पाणी घ्यायचं. जास्त पाणी घेतलं तर पाणी उडतं आणि हात पण भाजू शकतो, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी लावायचं. पाणी भाकरीवरलं सुकलेलं दिसलं नंतरच भाकरी अशी साईडनी उलताण्यानी तुम्ही फिरवून घ्यायची आणि मग अशी भाकरी टाकायची. आणि उलताण्याने अशी थोडीशी दाबून घ्यायची हळू.
मग आपली भाकरी छान अशी फुगते. चला तर आपण ही भाकरी कशी शेकते ती बघूया. पलटी केली मी आता. मुलींना शाळेबरोबरच भाकरीसुद्धा आली पाहिजे, कारण तुम्हाला नोकरीला जरी लागलात तरी तुम्हाला घरच्यांना मुलांना स्वयंपाक करून खाऊ घालता आलं पाहिजे. दोन्ही साईडनी अशी भाकरी भाजून घ्यायची. गॅसच्या ज्योतीवर भाजलेली भाकरी ही आरोग्यासाठी चांगली नसते, त्यामुळे तुम्ही शक्यतो तव्यावरच भाकरी भाजून घ्या. अशा प्रकारे आपल्या ज्वारीच्या भाकऱ्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.